नमस्कार, मी शिवानी. Pune Prime News आपलं स्वागत. हवेली तालुक्यातील टिळेकर वाडीचा पैलवान महादेव बागडे यांनी सिद्धनाथ केसरी स्पर्धेचा किताब आपल्या नावावर केलाय. सांगली जिल्ह्यातल्या केडगाव तालुक्यात नुकतीच सिद्धनाथ केसरी स्पर्धा पार पडली. या स्पर्धेत पैलवान महादेव बागडे विरुद्ध सोनू हरियाणा यांच्यात लढत झाली. या लढतीत महादेव बागडे यांनी आक्रमक खेळी दाखवली. सोनू हरियाणाला अवघ्या काही मिनिटात चितपट केलं आणि सिद्धनाथ केसरीचा किताब आपल्या नावावर केला. या स्पर्धेत महादेव बागडे यांना चांदीची गदा व एकाहत्तर हजार रुपये रोख पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. महेश बागडे यांचं शिक्षण लोणी काळभोर इथल्या पृथ्वीराज कपूर मेमोरियल हायस्कूलमध्ये झालं. लहानपणापासूनची कुस्तीची आवड त्यांना स्वस्थ बसू देत नव्हती. यासाठी त्यांनी शिक्षण सोडून पूर्णपणे कुस्ती खेळण्याचा निर्णय घेतला. पुण्यातल्या हनुमान आखाडा इथं वस्ताद गणेश दांगट यांच्या मार्गदर्शनाखाली ते कुस्तीचे धडे घेत आहेत. पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.